नमस्कार आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. गणपती बाप्पा येणार आहेत तर त्यांच्या प्रसादासाठी तुमच्या सगळ्यांचीच नक्की तयारी झालेली असेल. तर मीही थोडीशी तयारी केलेली आहे, खूप जास्त नाही पण थोडक्यातच मीही तयारी केलेली आहे. तर तीच तुमच्याबरोबर आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि थोड्याफार आपण गप्पाही मारणार आहोत आणि त्याचबरोबर माझ्या घरातल्या झाडांची तुम्हाला थोडीशी सफर करवणार आहे. तर इथे आता मी घेतलेली आहे सोललेली वेलची, त्याची मला वेलची पूड बनवायची आहे. त्यानंतर सुकं खोबरं, ओला नारळ आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. माझा विचार चालला आहे की Ganesh chaturthi च्या दिवशी मी बाप्पांसाठी ukdiche modak बनवेल आणि मध्ये एक दिवस मी सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवायचा विचार करते. लाडूचं कन्फर्म नाही आहे, म्हणजे एकतर रवा मोदक बनवू शकते किंवा खोबऱ्याचे लाडू बनवायचे आहेत, पण उकडीच्या मोदकांचं कन्फर्म आहे. तर इथे त्यासाठी मी हे सगळं सामान घेतलेलं आहे आणि सर्वात प्रथम सुक्या खोबऱ्याला मी जरा धुवून घेणार आहे पाण्यामध्ये, कारण याच्यावरती थोडासा असा मळ असतो, म्हणून एकदा याला मी स्वच्छ करून घेते. आमच्या इथे सोसायटीमध्ये गणपती बसतात तर त्यांच्यासाठीच या प्रसादाची तयारी आहे. पहिल्या दिवशी आरतीच्या वेळेस हा प्रसाद मी दाखवणार आहे, त्याच वेळेस थोडे लोक जमा होतात तर हा प्रसाद लगेच वाटता येईल. तर इथे कामांना सुरुवात मी सोप्या सोप्या गोष्टींपासून करते, म्हणून सर्वात प्रथम वेलची आणि थोडीशी साखर घेऊन याची मी वेलची पूड बनवते. बारीक याला करून घेतलेला आहे आणि एका छोट्याशा काचेच्या बरणीमध्ये याला मी भरून ठेवणार आहे. आता इथे वेलची पूड बनवून झालेली आहे, तर मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे याच्यासाठी भाजते की जे सुकं खोबरं आहे, सुकं खोबऱ्याचे जे लाडू मी बनवेल त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करता येईल. तर इथे थोडे जास्त प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेत, म्हणजे थोडेसे एक्स्ट्रा भाजून ठेवले तरीसुद्धा नंतर स्वयंपाकासाठी वगैरे यूज करता येईल. इथे मी पिठी साखर वगैरे काही बनवणार नाही आहे, कारण गुळाचाच वापर करणार आहे आणि गूळ पण यावेळेस किसून नाही घेणार आहे, कारण यावेळेस पहिल्यांदाच मी गूळ पावडर आणलेली आहे. तर बघूया त्याचाच इथे वापर करणार आहे. तर इथे शेंगदाणे आपले मस्त असे भाजून झालेले आहेत, छान कडक झालेले आहेत. तर ना मी आता गॅस बंद करून जरा वेळ तसे शेंगदाणे कढईमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ते छान कडक होतील. आणि इकडे आता मी नारळाला फोडून घेणार आहे. या नारळांनाही आधी मी धुवून घेतलं, कारण याच्यावरतीही थोडीफार धूळ बसलेलीच असते आणि आतलं आपल्याला पाणीही काढायचं असतं. तर आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर हे फोडून घेतले, जेणेकरून हे पाणी आपल्याला व्यवस्थित पिता येईल. आणि नारळही चांगले मोठे असल्यामुळे याचं भरपूर पाणी निघतंय.
सुखं खोबरंही मी मध्ये बघितलं तर अजूनही थोडंफार ते ओलसर आहे, तर ते व्यवस्थित चांगलं सुकल्यानंतरच मी त्याचा किस करून घेणार आहे. तोपर्यंत ओला नारळ मी खाऊन घेणार आहे. आणि इथे आता माझे दोन्हीही नारळ फोडून झालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता एवढं असं पाणी निघालेलं आहे. आणि आता नारळ मी हे खाऊन घेत आहे. यावेळेस पहिल्यांदाच मी ukdiche modak जरा जास्त प्रमाणामध्ये बनवणार आहे. म्हणजे यापूर्वीही बनवले आहेत, पण खूप जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणामध्ये ukdiche modak बनवलेले आहेत. तर बघूया कसं सगळं होतंय. बाप्पांच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल अशी आशा आहे. इथे आता आपले दोन्हीही नारळ खाऊन झालेले आहेत, तर आता मी सुका खोबऱ्याचा किस करून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याच्या लाडूमध्ये मी शेंगदाणे तर टाकणारच आहे, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्सही टाकणार आहे. तर साईड बाय साईड मी बदामाचेही काप करून ठेवले होते. आणि इथे आता आपलं सुकं खोबरंही किसून झालेलं आहे. आणि आता अशा प्रकारे बाप्पांच्या प्रसादाची माझी तयारी झालेली आहे, जेणेकरून टायमाला जास्त काही गोंधळ होणार नाही, सगळं काही रेडी असेल. आता इकडे आज मी झाडांना पाणी घालणार आहे आणि त्याच्याबरोबरच थोडीशी तुम्हाला माझ्या झाडांची सफर करवणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनललाही लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.